नमस्कार भावांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवनेरीच्या पायथ्याला आपण आहोत, राजा शिव छत्रपतींच्या जन्मभूमीत आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आताच या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि आपण बघतोय दादांच्या गाडीवरचा रात्रभर हा फुलांचा खच या ठिकाणी खाली सांडलेला आहे. आणि या ठिकाणी इथे पोहोचल्याबरोबर हे जे बांधव आहेत आपले, हे लगेचच या ठिकाणी आपली दादांची गाडी स्वच्छ करण्याचं काम करत आहेत. कारण ज्या गाडीमधून दादा प्रवास करतात ती गाडी स्वच्छ करून ठेवणं, दादांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी हे बांधव या ठिकाणी सातत्याने काळजी घेत असतात. आणि बांधवांनो, आपल्या ज्या आंदोलनाचं हे जे काही यश आहे ते आपल्या आंदोलनाचं हे यश आहे. म्हणजे प्रत्येक जण पडेल ते काम करतो, जे पडेल ते काम, कोणी म्हणत नाही मी असा आहे, मी ह्या पदावर आहे, मी त्या पदावर आहे, मी मोठा आहे, मी छोटा आहे, असं काही नसतं आपल्या या चळवळीमध्ये, दादांच्या चळवळीमध्ये. आणि या ठिकाणी आता सकाळी आम्ही पोहोचल्याबरोबर म्हणजे रात्रभर हे बांधव सगळे प्रवास करून थकलेले आहेत. दादा या ठिकाणी विश्रांतीसाठी गेलेले आहेत, म्हणजे विश्रांती, आता दादांना फ्रेश व्हायचंय आणि पुन्हा शिवनेरीवर दर्शनासाठी जायचंय. पण दरम्यानच्या काळात आपण बघतोय हे भाऊ आहेत आणि कशा पद्धतीने गाडी स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी करतायत आपण बघू शकतो. या ठिकाणी एक सेवा म्हणून या ठिकाणी सगळेजण करतायत. तर अशा पद्धतीने आपला हा लढा चालतो मित्रांनो. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या भावनेने आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दलची असलेली ही आदराची भावना. समोर शिवनेरी किल्ला आहे आणि शिवनेरी किल्ल्याच्याच पायथ्याला आपण या ठिकाणी आहोत. आणि या ठिकाणचे बांधव जे आहेत आपले, त्या ठिकाणी दादांची गाडी साफसफाई स्वच्छ करण्याचं काम करतायत. हा जर फुलांचा खच, खाली पडलेला फुलांचा खच जर बघितला तर किती लोकांनी रात्रभर दादांच्या स्वागतासाठी, दादांच्या सत्कारासाठी हे सगळे बांधव रस्त्या रस्त्यांवरती उभे होते. आणि इथे पोहोचल्यानंतर मात्र मग या ठिकाणी इथं आल्याबरोबर दादा जेव्हा रूममध्ये गेले तेव्हा हे सगळे बांधव लगेचच या ठिकाणी गाडी साफ स्वच्छता करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि गाडीची स्वच्छता मोहीम या ठिकाणी सुरू आहे. तर बांधवांना आपण बघतोय की मनोजदादा जरांगे पाटील इथं पोहोचल्याबरोबर हे सगळे बांधव स्वच्छता करण्याचं काम करतायत. काय वाटतं या बांधवांबद्दल आपल्याला? नक्की प्रतिक्रिया द्या. खरं म्हणजे रात्रभर त्या ठिकाणी एक सुरक्षा रक्षक म्हणूनही काम करायचं आणि इथे आल्याबरोबर लगेचच कुठल्याही प्रकारचा विचार न करता लगेच गाडी स्वच्छ करण्यास सुद्धा काम करायचं, म्हणजे अशा प्रकारची ही सेवा या ठिकाणी सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं या सेवेबद्दल? नक्की कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा, कारण सेवा करणारी ही सगळी बांधव आहेत आणि सेवा करणारे आपलेच भाऊ आहेत, ते सुद्धा सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजेत. खरं म्हणजे ते काही प्रसिद्धीसाठी किंवा लाईव्ह यावं त्याच्यासाठी ते करत नाहीत, परंतु ते जर सेवा करतायत तर आपण सुद्धा त्यांना लोकांपर्यंत पोहोच करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्य भावनेतून आपण या ठिकाणी सगळं काम करतोय. तर गाडी अगदी 5 मिनिटामध्येच या ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की हे सगळे बांधव जे आहेत ती गाडी स्वच्छ करण्याचं काम या ठिकाणी करतायत. तर शिवनेरीच्या पायथ्याला आपण आहोत. आता थोड्याच वेळात शिवजन्मभूमीमध्ये राजा शिवछत्रपतींच्या जन्मस्थळाचं दर्शन घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी जाणार आहेत. आणि या ठिकाणी पोलीस, जसं आपण पोलीस भाऊ म्हणतोय, पोलीस बहिणी आहेत, रात्रभर पोलिसांनी सुद्धा अत्यंत समन्वयाची भूमिका, कुठल्याही नागरिकांना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. आमचं आजचं निरीक्षण आहे हे. आणि पोलिसांचा फौजफाटा इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्यांवरती या ठिकाणी होता की त्याला अंत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बांधव देखील या ठिकाणी आज आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य आलेल्या बांधवांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची काळजी यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. मोर्चा आता या ठिकाणी पोहोचलेला आहे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला आणि थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील शिवनेरी किल्ल्यावर शिवछत्रपतींच्या दर्शनासाठी वरती जाणार आहेत. या ठिकाणी आपण बघतोय समाधान दादा या ठिकाणी गाडी चालवून दादांसोबत समाधान दादाने गाडीचं सारथ्य केलंय. सूरज दादांनी 16 तास गाडी चालवल्यानंतर नगरपासून ते जुन्नरपर्यंत, शिवनेरीपर्यंत या ठिकाणी सेवा केलेली. आमचे दुसरे दादा आहेत सगळेच या ठिकाणी आणि आमचे सगळे बांधव आहेत या ठिकाणी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. पाणी तर द्या प्यायला, समाधान पाणी द्या सांग प्यायला. पाणी आपल्याला बाटली घे, पाणी घे, बाटली घे एक. घ्या घ्या.
फोडून द्यायला लागली.
या ठिकाणी आपण घ्या घ्या. या ठिकाणी बघतोय हे सगळे पोलीस प्रशासन बांधव या ठिकाणी आहेत आणि दादा या ठिकाणी पोलीस बांधव देखील आहेत.
म्हणला दाखवते का?
हा.
तुमचंच आहे ना?
हो, बघा ना दिस
मी शेव हे केलेलं ना.
असे ना फोडली.
तुमचा नंबर द्या ना मला.
9970.
काशीद साहेब आहेत.
हा, 9970743604.
74.
3604. हे काय दादा आतमध्ये तर इथे आता दादा फ्रेश होत आहेत. थोड्याच वेळात शिवनेरीवर आपण दर्शनासाठी जाणार आहोत भावांनो.
वर जाणार आहे गाड्या? लास्ट पण.
मग दर्शनाला जाणार आहेत ना गडावर. तर या ठिकाणी आपण बघतोय हे सगळी सेवा या ठिकाणी आपण बघतोय. सगळे बांधव आहेत आपले, खूप मेहनत करतायत आणि हे जुन्नरचे बांधव आहेत. जुन्नरचे बांधव आम्हाला तर कमाल वाटते, रात्रभर झोपलेले नाहीत, खूप मेहनत घेतली या भावांनी सगळ्या. यांच्यासाठी सुद्धा एक लाईक, एक कमेंट भावांनो करा, कारण हे जुन्नरचे बांधव आहेत, रात्रभर त्या ठिकाणी विश्रांती घेतलेली नाही.
नमस्ते नमस्ते, जय शिवराय. काय म्हणताय दादा? गाडी बोलव ना आपली इकडं. हा ना, आराम करतोय, झोपलेला आहे. ऐक ना, मग मोटरसायकल तिथलं खास आहे फ्रेश व्हायला. लाईव्ह ना, मी सगळं सेटअप घेऊन आलोय, गाडीत बॅग टाकून बी आलोय. आपल्याच गाडी ठेवली माझी गाडी. अरे गाडी आणली होती इथं.
आम्ही आता रेस्ट हाऊसला आहे.
तिथं आता आमचं हा चालू आहे.
रेस्ट हाऊसला.
आणली आता इथं ओळख नव्हती आमची कोणाची, लावली परत त्यांनी, वर पाठवली पण परत पाठवली. नाना असते जमलात. नाना कुठे?
शिवनेरीच्या पायथ्याशी आलो. अरे रात्री येऊन गेलोय, तुम्हाला फोन करत होतो, तुम्हाला विचारलं ना, दोन पास दिले तुझे आणि याचे ते तुमचा माझ्या.
हा
काय नाव आहे तुमचं चॅनल?
आपलं ज्ञानदेव काशीद ऑफिशियल.
तुम्ही काय कधी
ए समाधान दादा,
किती आहेत लाईव्ह? पलीकडच्या तिचं आहे, वरचीच आहे. नाही, वेगवेगळे आहे. हो बाई, गाडवा आहे. दोन्ही मॅच केलेले. ते कशाला लाईव्ह आहे तो?
युट्यूब फेसबुकला. ठीक आहे, फेसबुकला, युट्यूबला खाली आणि वरचं फेसबुकला चालू आहे. आपण जुन्नरच्या रेस्ट हाऊसला आहोत भावांनो. या ठिकाणी जुन्नर मधली लाईव्ह दृश्य आहेत. शिवनेरी किल्ला या ठिकाणी आहे, आपण बघतोय. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला दादा थांबलेले आहेत आणि या ठिकाणी दादांच्या गाडीची स्वच्छता या ठिकाणी सुरू आहे. गाडीची स्वच्छता या ठिकाणी सुरू आहे. झाली का फ्रेश गाडी 10 मिनिटातच? झेंडा भारी लावा आता गाडीला. नक्की, धन्यवाद. दादा.
नाही त्याला शॉर्ट चांगलं फेमस झालं.
हो चव्हाण साहेब, आपलं मिसाळ कुठे आहे?
तुम्ही पुणे ग्रामीण पोलिसांची कमाल आहे, आज रात्रभर जागले, पूर्ण आंतरवली सराटी बसून भयंकर प्रोटेक्शन आहे.
तुमचं कधी मॉनिटाईज झालाय चॅनल?
लय जुनं चॅनल आहे आपलं. हा
आमचा एक होमगार्ड आहे, होमगार्डमध्ये कार्यक्रम हे ते टाकतो. त्याला पे आता मॉनिटाईज झालाय 4000 सबस्क्राईब झाले ते
हा हा हा
बरं का.
हम्म हम्म
आता झालंय त्याला काय.
Yes yes.
नक्कीच. मी सध्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील जुन्नर शहराच्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आणि या पायथ्याशी जर आपण पाहिलं मात्र त्याआधी जर आपण पाहिलं तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असल्यामुळे जे वन विभागाचं गेस्ट हाऊस आहे या ठिकाणी ते खरं तर
शिवनेरी किल्ल्याच्या परिसरातली live दृश्य आहेत.